अक्कलकुवा तालुक्यात युरिया खताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा झाला असल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे अक्कलकुवा तालुका अध्यक्ष नितेश पाडवी यांनी शेतकऱ्यांसह तालुका कृषी अधिकारी कार्यालय गाठले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे अक्कलकुवा तालुका सरचिटणीस ॲडव्होकेट सागर गावित, सुभाष पाडवी, हेमंत वळवी, भारतीय जनता पक्षाचे आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील संतप्त असलेल्या शेतकऱ्यांनी युरिया खतबाबत चिंता व्यक्त केली व शेतीमध्ये पिकावर ग्रोथ येत नसल्यामुळे चिंतेत पडलेला शेतकरी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करत होता. तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील तालुका कृषी अधिकारी सूरज नामदास यांनी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व उपस्थित शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. खत बी बियाणांचे निरीक्षण तथा कृषी अधिकारी यांना आपल्या कर्तव्याची जाण करून दिले. तालुक्यात खत बाबतीत प्रश्न उभा राहू नये यासाठी प्रत्येक दुकानात तपासणी करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. याबाबतीत तालंबा येथील निर्मला वसावे, टेडूबाई वसावे, भीमसिंग वसावे, बारमा गावित, वेली येथील अजमा वसावे, तालंबा येथील निकुडा नाईक, जेगू पाडवी यांच्यासह बहुसंख्य शेतकरी खत विषयावर गंभीर होते. शेतकऱ्यांच्या संतप्त भावना लक्षात घेता तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा डोळ्यासमोर घेत गंभीर प्रश्नाला वाचा फोडणे गरजेचे असल्याचे या ठिकाणी समजून आले. बाजारपेठेत चढ्या भावाने विक्री होत असल्याचे या ठिकाणी चर्चेतून सांगण्यात आले. शेतकरी राजा हा जगाचा पोशिंदा असल्यामुळे यांच्या भावना लक्षात घेणे महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी एकच सूर निघत होता. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
लय हुस पडे तरूच मिले नाही मिले कोई ते म्हणजे ते घ्यावं लागेल असं म्हणतात.
हिरवले देत आहे ना.
म्हणजे आम्हाला फक्त युरियाची गरज आणि ती बाकी कसं काय घ्यायला म्हणतात आम्हाला
काय एक थैली 750 रुपया पडे.
एवढी
मग
असं आहे.
तुम्ही लेखी तक्रार करा त्या दुकानदाराची, लेखी तक्रार करा त्या लोक.
हा, लेखी तक्रार.
एक जो कोणी एक आपल्याकडे ऐका ना, ऐका ऐका साहेब, आता आपल्याकडे ना एकच इन्स्पेक्टर आहे, संबंध लोक आहेत आपल्याकडं.
ज्याच्या गरज असेल तेच घेऊ शकतो आम्ही.
ज्या व्यक्तीची, ज्या दुकानदाराची लेखी तक्रार येईल त्याच्यासाठी स्पेशल पथक जिल्हा स्तरावरनं बोलवलं जातं आणि त्या दुकानाचं पोस्टमॉर्टम केलं जातं. तर तशी जर लेखी तक्रार असेल पण तुमच्याकडे पुरावा पाहिजे, नाही तर तुम्ही नुसतंच बोलचाल हा व्यक्ती असं करतो तसं करतो, तर ते हवेत जाईल.
नाही, पण आमची गरज असल्यामुळेच इकडे येतो, नाही तर गरज नसेल मग आम्ही इकडे कशाला येणार?
कायदा आहे. नाही नाही, मला मान्य आहे, कशाला येणार हे फॅक्ट आहे, पण आता जी प्रोसिजरचा भाग आहे हा कायद्यानं चालणाऱ्या गोष्टी आहेत, तिथं आपल्याला कायदा फॉलो करावा लागतो.
आता हे सगळं बरोबर आहे, पण आता जे उपलब्ध खत आहे ना ते या लोकांना वाटून द्या असं सांगायचं आहे आम्हाला.
बाकीच्यांना कायदा लागत नाही, आम्हाला कसं काय लागतं हे म्हणणं आमचं.
आपल्याकडे इथं नाही, हे जर दुकानात उपलब्ध असेल ना तर ती यादी तुम्हाला त्या लिस्टच्या माध्यमातून मिळेल. आणि जसं जसं रॅक होईल ना तसं तसं तुम्ही ठराविक लोकांना तरी मेसेज करा की बाबा ही रॅक इथं इथं उपलब्ध झालेला आहे, खताचं उपलब्ध झालेलं आहे.
अक्कलकुवामध्ये पूर्ण आहे का नाही ते सांगा.
आपल्याकडे इथं खत उपलब्ध होत नाही साहेब, डायरेक्ट आहे ना.
अक्कलकुवामध्ये असेल तर सापडलं बिपडलं एखादा कुठेतरी.
हा येस, सांगून देऊ तुम्हाला. ते रॅकचं वगैरे विचारा. आता त्यांना त्यासाठीच मीटिंगसाठी बोलवलेलं आहे, ते गेले नाही.
नाही, ते आपलं सर सांगत आहे की यादी तयार करा असं यादीप्रमाणे देऊन देऊ असं आपलं सर सांगत आहे. मग त्याप्रमाणे यादी तयार करून जे लोक आहे.
यादीचा विषयच नाही साहेब, इथं मिळतच नाही ती.
नाही ना,
ती दुकानावरच मिळते. दुकानदार आपल्याला थोडीच यादी करून देणार आहे. तुम्हाला तिथं आल्यानंतर ना त्यावेळी तिथं जायचंय, तुमचं जे काही डॉक्युमेंट आहे ते तिथं द्यायचंय, पॉज मशीनला अंगठा लावायचा आहे.
नाही, ते आपले जे साहेब आहे ना, हे करून देतील ना गोडाऊनमधून.
नाही नाही नाही, ह्यांच्याकडे कुठलाच अधिकार नाही.
शेठ, युरिया उपलब्ध आहे ना आपल्याकडे? हॅलो.
नाही नाही, ती यादी तुम्हाला टाकतो मी साहेब, म्हणजे काय ते लिंक
हॅलो.
हे द्यायला म्हणतायत साहेब, तुम्ही नाही म्हणता असं कसं?
हां, हे लोक जमलेले आहेत.
कुठं? अहो नाही हो साहेब, मला जे काय काय म्हणताय सांग, बोला तुम्ही.
नाही ना, हे म्हणताय ना, हे यादी तयार करायला म्हणतायत, तुम्ही नाही म्हणतात, मग हे काय झालं?
यादी करायला जर मी प्रोव्हाइड करणार असेल, म्हणजे आता माझ्या तालुक्याचा अधिकारी म्हणून मी बोलतो तर मी बोलेल ना.
हां.
आपलं
ते
यादी करायला कसं
सगळं जाऊ द्या, ते गोडाऊन आहे ते उघडून बघा तुम्ही.
आतापर्यंत इकडं अक्कलकुवामध्ये किती फिरत असेल शेतकरी माहिती आहे का?
तिथे काय आहे ते.
200च्या वर
जर खत नसेल ना सर, ते गोडाऊन
तुम्ही काय करा,
मधून
उघडून बघा.
ऐका,
मधून मोजायला गेले तर मग
खोला ना गोडाऊन.
चला
300 पण निघेल.
यादी आहे का बघा, ऐका, तिथं तर बघा,
गोडाऊनकडे चला. आता इथं काय थांबून काय काम आहे, चला तिकडं.
गोडाऊन सगळे किती दुकानं आहेत ते सगळे दाखवा.
प्लस तुम्ही वरती पण अरे ऐका
हा, आहे का गोडाऊन मध्ये खत आहे का बघा, आणि जर असेल तर वाटायला
तिथं जर तुम्ही आज आहे का बघा त्या लिंकला, नसेल तर आजच
काय लोकांना
तुम्ही
पत्र
असं करता आहे.
देणार आणि दुसऱ्या लोकांना वाटत बसणार.
द्या आणि प्रेस नोट पण देऊन टाका किंवा अक्कलकुवा तालुक्यामध्ये युरियाचा तुटवडा आहे, उपलब्ध करून देण्यास विनंती.
हो हो.
एक तर आहे का, असेल तर सांगायचं, नसेल तर मागणी करायची, या दोनच गोष्टी करायच्या.
खाली उतरलेले गाडी खाली केली गाडी.
या व्यतिरिक्त आपल्याला जास्त काही त्यात अधिकार नाहीये.
आता 1201 वाजून गेले आहे, गोडाऊन बंद आहे. 11 वाजता उघडायचं.